Beed citizen live update.
20 वर्षांपूर्वी बीड शहरात पिण्याच्या पाण्याचे प्रचंड दुर्भिक्ष होते. केवळ बिंदुसरा प्रकल्पावर बीडची तहान भागवणे शक्य नव्हते. अशा परिस्थितीत तत्कालीन आमदार सय्यद सलीम यांनी दूरदृष्टीचा विचार, सय्यद सलीम विचार, पाणी आणण्याचा निर्णय घेतला. एवढ्या दूरवरून पाईपलाईन आणणे कसं शक्य आहे, असे म्हणून त्यांच्या या निर्णयावर काहींनी टीका देखील केली होती. मात्र सय्यद सलीम आपल्या निर्णयावर ठाम होते. राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून रात्रंदिवस एक करत सय्यद सलीम यांनी 2004मध्ये माजलगाव बँक वॉटर ही ऐतिहासिक पाणी योजना पूर्ण केली आणि दिनांक 5 एप्रिल 2004 रोजी माजलगावचं पाणी पहिल्यांदा बीडला आलं. पाणी टंचाईच्या प्रश्नावर सलीमभाईंनी काढलेल्या तोडग्याला साहित्याती झालेल्या बँक वॉटरमुळेच बीडचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटला आहे. दरम्यान बँक वॉटरवरील पाईपलाईन दुरुस्तीच्या कामामुळे गेल्या 15 दिवसांपासून बीड शहरात पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे साहजिकच नागरिकांमधून रोष व्यक्त होत होता. मात्र या 15 दिवसांच्या काळात काय काय करावं लागलं हे विद्यमान आमदार संदीपभैय्या क्षीरसागर आणि बँक वॉटरच्या तांत्रिक मुद्द्यांचा अभ्यास असलेले सय्यद सलीम यांनाच माहिती. बीडच्या पाणी पुरवठ्यासाठी एकूण पाईपलाईनपैकी 720 मीटरची पाईपलाईन अतिशय खराब होती. ही सर्व 720 मीटर फुटाची पाईपलाईन बदलण्यात आली. तब्बल 40 ठिकाणी वॉल्व्ह दुरुस्ती करण्यात आले. त्यामुळे वाया जाणारे लाखो लिटर पाण्याची बचत झाली. एवढेच नव्हे तर 2004 मधील बीड शहराची लोकसंख्या आणि 2025 मधील लोकसंख्या यातील तफावत आणि पाण्याची गरज ओळखून माजलगाव बँक वॉटरवर अमृत अटलचे 500 HPचे विद्युत पंप बसवण्यात आले होते. मात्र आता हाय पॉवर विद्युत पंप बसवल्याने बीडकरांना जास्त दाबाने आणि वाढीव 10 MLT पाणी येणार आहे. विद्यमान आमदार संदीप भैया यांनी या योजनेच्या दुरुस्तीसाठी अख्खी यंत्रणा कामाला लावली, तर सलीमभाईंनी आपला अनुभव यासाठी खर्च केला. त्यामुळे माजलगाव बॅकवॉटर योजना आणून सलीमभाई ज्याप्रमाणे राज्यभर पाणीदार आमदार म्हणून ओळखले गेले, त्याच पद्धतीने त्या योजनेच्या दुरुस्तीसाठी मेहनत घेणारे आमदार संदीप भैया देखील आता बीडकरांसाठी पाणीदार आमदार ठरले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.